मावळ मतदारसंघात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांवर मोदी नमो टीमची करडी नजर. निवडणुकीत प्रामाणिक काम करणाऱ्याला पक्षात संधी, अन्यथा ब्लॅकलिस्टला. अबकी बार 400 पार ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची असल्याने 6 जणांचे खास पथक दिल्लीहून मावळ लोकसभा मतदारसंघात दाखल झाले आहे. महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते विजयासाठी करत असलेल्या प्रयत्नाबाबत बारकाईने माहिती घेण्याचे काम सुरू आहे. निवडणुकीत प्रामाणिक काम करणाऱ्याला पक्षात संधी मिळणार, काम न करणाऱ्याला ब्लॅकलिस्टला टाकण्यात येणार असल्याने महायुतीतील पदाधिकाऱ्यांनी चांगलाच धसका घेतला असून मताधिक्य मिळवून देण्यासाठी चढाओढ लागल्याचे चित्र दिसत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रचारात चांगलीच मुसंडी मारली आहे. 3 लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून विजयी होण्याचा निर्धार महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. विक्रमी मताधिक्य मिळावे यासाठी दिल्लीहून आलेले हे पथक विशेष प्रयत्न करणार आहे. बारणे यांचे मताधिक्य वाढविण्यासाठी प्रामाणिकपणे व जीव तोडून काम करीत असलेले पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कामाची नोंद या पथकामार्फत घेतली जाणार आहे. पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या कामगिरीची 4 श्रेणीमध्ये विभागणी करण्यात येणार आहे. सर्वोत्कृष्ट श्रेणीमध्ये आपले नाव राहावे यासाठी स्पर्धा लागल्याचे दिसून येत आहे. महायुतीच्या घटकांमध्ये काही कार्यकर्ते वैयक्तिक राजकीय महत्त्वाकांक्षांपोटी प्रचारापासून अलिप्त राहत आहेत किंवा विरोधात काम करत असल्याचे दिसत आहे. प्रत्यक्ष माहिती घेऊन अशा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची नावे चौथ्या श्रेणीत अर्थात ब्लॅकलिस्टमध्ये असणार आहेत. त्या संदर्भातील अहवाल संबंधित घटक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनाही देण्यात येणार आहे. महायुतीच्या वतीने यापुढे ब्लॅकलिस्टमधील कोणत्याही व्यक्तीला संधी देण्यात येणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.